सोनल नगर येथे शेतीच्या वादातून तलवारीने हल्ला, एक जण जखमी, जखमींना खाजगी हॉस्पिटलला दाखल. आज दिनांक एक मे रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील सोनल नगर येथे शेतीच्या वादातून तलवारीने हल्ला केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. या हल्ल्यात एक जण जखमी झालेला आहे. जखमींना एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहे. चाकूचा हल्ला झाल्याने जालना शहरात एकच खळबळ उडालेली आहे. निलेश पांडे असे जखमी झालेल्याचं नाव आहे. कदीम जालना पोलिसांनी खाजगी हॉस्पिटल येथे जाऊन ज- जखमीची भेट घेतली आहे. रवी जाधव झाडीवाले इतरांनी चाकूने हल्ला केला असून पोलिसांनी न्याय द्यावा अशी मागणी संजय पांडे यांनी पोलिसांकडे केली आहे.
अं, झाडीवाले म्हणून एक मुलगा आहे, त्याच्या त्याच्यासोबत जे होते वीस पंचवीस मुलं होते. दोन दोन ते तीन गाड्या होत्या फोर व्हीलर. ह्या लोकांनी काय केलं, मला स- रात्री साडे अकराला घरातून उचलून आणि अं, रेल्वे पटरीवर नेऊन टाकलं. त्यानंतर कदीम जालन्याची पोलीस गाडी आली. माझ्या मुलांनी ती माहिती दिली त्यांना. ती गाडी येऊन मला ते त्यांच्यातून त्यांच्या तावडीतून सोडवलं, घरी आणलं. त्यानंतर मला पोलीस कंप्लेंट करायची का, तर रवी जाधव म्हणाला का जर तू पोलीस कंप्लेंट केली तर मी एकटाच आतमध्ये जाईन आणि माझ्या मागचे जे मुलं आहे पंचवीस तीस हे तुझ्या घरी जाऊन सर्वांना मारून टाकते. हे झालं पहिलं प्रकरण. त्यानंतर ती माहिती मी आपले एस पी साहेब जालना यांना दिली. त्यांनी कदीम जालना पोलीस स्टेशनला माहिती देऊन अर्ज दिला मी. त्या अर्जाआधारे अ, रवी जाधव व इतर दोन चार जण या लोकावर, म्हणजे त्याच्यामध्ये सुनील वनारसे, सुरेश धांडे आणि मेन हा शेळके आहे, विजय गणेश शेळके, तर या लोकावर त्यांनी एन सी दाखल केली. नंतर त्यानंतरही रवी जाधव दुसऱ्याच्या तिसऱ्याच्या कोणाच्याही फोनवरून मला फोन करून शिवीगाळ करायला लागला, घरासमोर यायला लागला. आणि पोलीस स्टेशनला मी गेलो तर त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस तो पोलीस स्टेशनला सगळे दहा बारा जण हजर राहतात. हे तुम्ही पोलीस स्टेशनच्या कॅमेऱ्यामध्ये पण चेक करू शकता, तो र- घेऊन मुलं उभा राहतो का नाही. तर यामुळं मला कोणताच न्याय मिळून नाही राहिलं. आणि आज माझा पुतण्या अ, निलेश पांडे हा मृत्यूच्या खाईत पडलेला आहे. सध्या आता दवाखान्यात ॲडमिट आहे, तुम्ही बघितलं. कारण त्याला एवढं तलवारीचे वार आहे का ते घरासमोर आमच्या आई बहिणीला धक्काबुक्की करणं, त्याला तलवारीनं मारणं, या प्रत्येक गोष्टीमध्ये केवळ हे शेळके हा लावून देऊ राहिला आणि हा रवी त्याच्या याच्यावर करू राहिला. रवीना आतापर्यंत जी गाडी वापरली ती पोलिसांनी आतापर्यंत गाडी ताकद जप्त केलेली नाही आहे. त्याच्यासोबत दोन तीन गाड्या आहे. तर ह्या गोष्टीला सगळ्याला त्रास होणार आहे. आज मला एकटा, मी एकटा असल्यामुळं मला कोणाचा पाठिंबा नाही इथं जालन्यामध्ये आणि हा त्याचाच फायदा घेऊन रवी जाधव माझं गेम वाजायच्या चक्करमध्ये आहे. आज माझ्या पुतण्याला मारलं, माझ्या मुलाला दोन वेळेस अडवलं आणि मला पण किती वेळेस त्यांनी अडवायचा प्रयत्न केला, पण मी कट मारून इकडून तिकडून घरी जातो, रातची झोप येत नाही. यांनी माझं जीवन हराम करून टाकलं.
हे वाद कशाहून झाला? कारण काय वादाचं?
हा शेतीचा वाद आहे. विजय शेळके याच्याकडून मी दोन हजार बावीसला शेती घेतली, सव्वीस गुंठे. त्याच्यावर कच्चे प्लॉट करून विकले. पण विजय जो ज्याप्रमाणे आमचं दोघांमध्ये.